बर, आता तुम्ही कोणती कोणती तीर्थक्षेत्र फिरू शकता? तर तुम्ही खूप सारे जवळपास 60-70 तीर्थक्षेत्र फिरू शकता. तर त्याच्यामध्ये आहे की जम्मू काश्मीर, पंजाब, दिल्ली, उत्तराखंड, हा त्याच्यामध्ये वैष्णवी देवी, अमरनाथ आहे, सुवर्ण मंदिर आहे, अक्षरधाम मंदिर आहे, दिगंबर जैन लाल मंदिर आहे. म्हणजे सर्व धर्मियांसाठी ही योजना आहे. हिंदू, ख्रिश्चन, जैन, मुस्लिम सर्वांसाठी ही योजना आहे. त्यामुळे आपापल्या आवडीच्या ठिकाणी तुम्ही ही या तीर्थक्षेत्रावरती जाऊ शकता. गंगोत्री आहे, केदारनाथ आहे, नीलकंठ महादेव आहे, ऋषिकेश, उत्तरकाशी, वैद्यनाथ धाम, काशी विश्वेश्वर, वाराणसी, इस्कॉन मंदिर, श्रीराम मंदिर अयोध्या, सूर्य मंदिर कोणार्क, जगन्नाथ मंदिर पुरी, लिंगराज महाराज भुवनेश्वर, मुक्तेश्वर मंदिर भुवनेश्वर, कामाख्या देवी गुवाहाटी, महाबोधी मंदिर गया, पाली रणकपूर मंदिर, अजमेर दर्गा, सोमनाथ मंदिर वेरावळ, द्वारकाधीश मंदिर द्वारका, नागेश्वर मंदिर द्वारका, सांची स्तूप सांची, खजुराहो मंदिर खजुराहो, महाकालेश्वर मंदिर उज्जैन, ओंकारेश्वर मंदिर आणि ममलेश्वर मंदिर खंडवा आणि ब्रह्मपुरी, श्री रंगनाथ स्वामी मंदिर श्रीरंगम, गोमटेश्वर मंदिर श्रवण बेळगोळ, विरूपाक्ष मंदिर हम्पी, चन्नकेशव मंदिर बेलूर, अन्नपूर्णेश्वरी मंदिर होरानाडू, महाबळेश्वर मंदिर गोकर्ण, भूतनाथ मंदिर बदामी, मुरुडेश्वर मंदिर मुरुडेश्वर, आयहोल दुर्गा मंदिर आयहोल, श्रीकृष्ण मंदिर उडपी, वीर नारायण मंदिर बेलावडी, तिरुपती बालाजी मंदिर तिरुमला, मल्लिकार्जुन मंदिर श्रीशैलम, बृहदीश्वर मंदिर तंजावर, मीनाक्षी मंदिर मदुराई, रामनाथ स्वामी मंदिर रामेश्वरम, कांचीपुरम मंदिर कांचीपुरम, रंगनाथ स्वामी मंदिर त्रिची, अरुणाचलेश्वर मंदिर तिरुवन्नमलाई, कैलास मंदिर कांचीपुरम, एंकबरेश्वर मंदिर कांचीपुरम, सारंगपाणी मंदिर कुंभकोणम, किनारा मंदिर महाबलीपुरम, मुरुगन मंदिर तिरुचेंदूर, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर तिरुवनंतपुरम, गुरुवायूर मंदिर गुरुवायूर, वडक्कनाथ मंदिर त्रिशूल, अर्णमाळा अशी मुख्य मुख्य मेन मेन अशी या तीर्थक्षेत्री तुम्ही फिरू शकता. तिरुवल्ला आहे, शिवगिरी मंदिर आहे, संगमेश्वर शिखरी, गिरिडीह, शत्रुंजय हिल, गिरनार, देवगड, पावापुरी, रणकपूर, दिलवाडा टेम्पल, उदयगिरी अशा ठिकाणी तुम्ही इत्यादी ठिकाणी देशभरात फिरू शकता.